जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पुजारवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री बाळूमाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य तुळसा बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे पुजारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमीला बकासूरची हार नक्की कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे पुजारवाडी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंदकेसरी बकासूरची व चाळीसगावच्या राजाची गाडी ही सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये शिरसवाडीची रायफल तसेच घाणंदकरांचा बब्या तसेच मित्रांनो रोमन व सरदारची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक पाचमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नव्हती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व चाळीसगावचा राजा सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व चाळीसगावच्या राजाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये काटाकीर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. सर्वच गाड्या जबरदस्तरित्या पळत होत्या. बकासूर, रोमन, शिरसवाडीची रायफल या तीन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. मात्र शेवटच्या क्षणाला शिरसवाडीच्या रायफलने व घाणंदकरांच्या बाब्याने तोंडावरती निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये बकासूर व चाळीसगावचा राजा देखील खूप सुंदररित्या पळाला होता. मात्र शेवटच्या क्षणाला चाळीसगावचा राजा थोडासा कमी पडला आणि त्यामुळे बकासूरची गाडी कुठेतरी या सेमी क्रमांक पाचमध्ये थोडीशी पाठी राहिली आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक पाचमध्ये बकासूरचा व चाळीसगावचा राजाचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण सलग दोन दिवस दोन मैदानात पळणे हे पण ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही आणि तेच काम आपल्या सर्वांचा लाडका बकासूरने करून दाखवले आहे. तर मित्रांनो, एका दुसऱ्या मैदानामध्ये हार होतच असते, त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.